இதுதொடர்பாக அவர் வெளியிட்டுள்ள அறிக்கையில் हा देवगड मधन आंबा आलेला आहे आता दरम्यानच्या काळामध्ये देवगड मध्ये बरीच केशर केशरची लागवड वाढलेली आहे ला आणि आता साधारणपणे एकतीस हजार रुपयाला ही आंब्याची पहिली पेटी गेलेली आहे पहिले पहिली मान आज पुण्या मार्केटमध्ये पहिल्यांदाच आपल्या गाळ्यावरती आल्यामुळे त्याच सगळ्यांनीच आनंदामध्ये त्याचं उत्साहामध्ये त्याचं स्वागत केलेलं आहे आणि आंबा हा शेवट फळाचा राजा आश्रम सगळ्यांमध्ये एकच चिंता वेगळीच असते आंबा खरेदी कर करायची आणि घरी नेण्याची सात मुल्ला नावाचा शेतकरी आहेत त्यांच्या बागेतला हा आंबा आलेला आहे आणि एकतीस हजार रुपये दर मिळाल्यामुळे ते शेतकरीही अत्यंत खुश आहेत दरवर्षी आंबेडके दरवर्षी दरवर्षीप्रमाणे आंबा हापूस येतोच पण केसरची लागवड थोडी जास्त झाल्यामुळे केशरच्या आंब्याची पेटी पहिल्यांदा आलेली आहे आणि रावसाहेब जिंतर जी आंब्याची पेटी विकत घेतलेली आहे त्यांनी फार आनंदात एकतीस विकत घेतली आहे आणि तुम्ही त्यांच्या गाळ्यावरती आता ते दरवर्षीप्रमाणे ही पेटी पहिला मान त्यांचाच असतो मार्केटमध्ये आंबा आल्यानंतर विकत घेण्याचा दरवर्षीप्रमाणे त्यांनी तो पेटी घेतलेली आहे त्यांच्या येथून आंबा आलेला आहे त्या आंब्याचा लिलाव आज या ठिकाणी झाला असं मी घोषित करतो आणि या आंब्याचा लिलाव आपल्या रावसाहेब पुंजीर यांनी एकतीस हजार रुपयाला घेतलेला आहे देवगडवरनं आलेला आंबा हा सात मोल्ला या शेतकऱ्याच्या बागेमधनं आलेला आंबा आहे आज पहिली वेळ इथं मार्केट यार्ड मध्ये म्हणजे दरवर्षी लिलाव होतो पण बापू भोसलेंनी बोलून मला लिलाव करण्याचा आज मान दिला त्यामुळं बापूचं आणि सगळ्या इथल्या जमलेल्या व्यापाऱ्यांच शेतकऱ्यांच मी आभार मानतो मी नावसाहेब दिनभर कुंजीर गेली शेहेचाळीस वर्ष जशी आहे मार, मार्केट स्थापन झालं त्या दिवसापासून प्रथम येणारा आंबा आम्ही अनेक वर्ष मी खरेदी करत आहे आणि मला त्या गोष्टीची आवड आहे तशीच दुसरी गोष्ट की माझ्याकडे काही लोक येतात मला दोन महिन्यापूर्वी त्यांना विचारले आंबे काळणारे ते दोन किलो माझ्याकडे येऊन गेले म्हणलं बाबा परंतु या वर्षी मोसम खराब असल्यामुळे आंबा लेट आहे परंतु ते आता निघून गेले असतील परंतु माझ्याकडे आज मी मागणी आहे आंब्याला कारण आमेरिकून काय काय लोक त्यांना त्या ठिकाणी आंबा मिळत नाही आणि ते ज्यावेळेस या ठिकाणी येतात त्यांना त्यांना मग माहिती घ्या पुण्यामध्ये आंबा आपल्याला मिळेल म्हणून माहिती चौकशी परंतु मी आता त्यांना माझ्याकडे त्यांचे फोन नंबर आहेत मी त्यांच्याशी संपर्क करीन आणि त्यांना त्या आंबा देण्याचा प्रयत्न करेन आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका